गुड इव्हनिंग सर्वांना. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024ची ॲडव्हर्टाईज जस्ट आलेली आहे. तर बघूया आपण ॲडव्हर्टाईज नक्की काय आहे, किती जागा आहेत. केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि Ksagar Career Academy ॲप्लिकेशनवरती आपल्या इंटिग्रेटेड बॅचेस पण चालू आहेत, ज्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये देतच आहे. तर बघूया आपण ॲडव्हर्टाईज काय आहे. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आता जस्ट राज्यसेवा महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024साठी ॲडव्हर्टाईज दिलेली आहे. इथं महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागाअंतर्गत खालील संवर्गातील एकूण 274 पदांच्या भरती करता. बघा, एकूण 274 जागांसाठी ही ॲडव्हर्टाईज आहे. नेहमीप्रमाणे प्रिलियम झाल्यानंतर पण जागा वाढतात हे तुम्हाला माहीतच आहे. तर 274 जागा प्लस वाढू शकतात बरं का, फिक्स नाही आहे की वाढतीलच. तर महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा रविवार दिनांक 28 एप्रिल म्हणजे जानेवारी पूर्ण, फेब्रुवारी पूर्ण, मार्च पूर्ण, ठीक आहे, आणि एप्रिलचे एक 20 दिवस आपण म्हणू शकतो. जवळजवळ 4 महिने तुम्हाला मिळत आहेत. व्यवस्थित अभ्यास करा, व्यवस्थित रिव्हिजन करा, पण परफेक्शन करायला विसरू नका, कारण अभ्यास आणि रिव्हिजन याच्यासाठी जी तुम्ही मेहनत घेताय ती मेहनत तुम्हाला कधी कामी येईल जेव्हा तुम्ही केलेला अभ्यास परफेक्ट कराल. ओके, तर बघा, 2024 28 एप्रिलला तुमची एक्झाम होते. एकूण 37 जिल्हा केंद्रांवरती होत आहे. इथं तुम्हाला विभाग, संवर्ग, वेतन श्रेणी, एकूण पदं दिलेली आहेत. तर सामान्य प्रशासन विभाग, राज्यसेवा गट अ, गट ब संवर्गाच्या वेतन स्तरानुसार तुम्हाला वेतन मिळेल. टोटल पद आहेत 205. राज्यसेवा संवर्ग. मृदा व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, एकूण पदं आहेत 26. महसूल व वन विभाग, महाराष्ट्र वन सेवा, एकूण पदं आहेत 43. म्हणजे इथं सर्वात जास्त पदं तुम्हाला राज्यसेवेची दिसत आहेत, राज्यसेवा संवर्गाची दिसत आहेत. अर्ज सादर करण्याची जी डेट आहे ती बघून घ्या. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी, म्हणजे 5 जानेवारीपासून तुम्ही स्टार्ट करू शकता, 25 जानेवारीपर्यंत कधीही तुम्ही फॉर्म भरू शकता. पण लक्षात घ्या, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण तुम्हाला सेंटर पुन्हा मिळत नाही. प्रत्येक सेंटरची कॅपॅसिटी असते, सो जास्त लेट केलं तर तुम्हाला जे हवं ते सेंटर मिळणार नाही. त्याच्यामुळं फटाफट फॉर्म भरून घ्या जेव्हा ओपन होईल तेव्हा. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क, बघा ऑनलाईनला पण प्रॉब्लेम येतो, कधी पेमेंट होत नाही, कधी फेल होतं, कधी प्रोसेसिंग दाखवतं. त्याच्यामुळं शक्य होईल तसं लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरून घ्या.
तर 25 जानेवारी तुमची लास्ट डेट आहे. भारतीय स्टेट बँकेमध्ये ज्यांना ऑनलाईन पेमेंट करायचं नाहीये, चलन भरण्यासाठी लास्ट डेट 28 जानेवारी आहे, लक्षात घ्या. सॉरी, सुरुवात 28 जानेवारी आहे आणि परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे 29 जानेवारी. ठीक आहे, म्हणजे जास्तीत जास्त 29 जानेवारीपर्यंत तुम्ही ही पूर्ण प्रोसिजर करू शकता, जर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं नसेल, ऑफलाईन करायचं असेल तर. ठीक आहे, बघा प्रस्तुत परीक्षेमधून विविध संवर्ग वरती आपण बघितलेत, सर्व पदांचा सविस्तर तपशील सोबतच्या परिशिष्ट 1 मध्ये नमूद केला आहे. लक्षात घ्या, विद्यार्थ्यांना वाटतं की संपूर्ण ॲडव्हर्टाईज बघायची काहीच गरज नाही. कधीही कोणतीही गोष्ट अर्धी अर्धी बघू नका किंवा अर्धी अर्धी इन्फॉर्मेशन घेऊ नका. ठीक आहे, बघा इथं तुम्हाला दिलेलं आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेची ॲडव्हर्टाईज आहे. मुख्य परीक्षा कधी होईल बघा, पूर्व परीक्षा होते तुमची एप्रिलमध्ये. ठीक आहे, पूर्व परीक्षा तुमची होते एप्रिलमध्ये, डिसेंबरमध्ये आहे तुमची मुख्य परीक्षा 14 ते 16 डिसेंबर. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, म्हणजे जवळजवळ 6 ते 7 महिने तुम्हाला मिळत आहेत इथं. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा नोव्हेंबरमध्ये आहे, लक्षात घ्या. वनसेवा मुख्य परीक्षा ही डिसेंबरमध्ये आहे, म्हणजे राज्यसेवा आणि वनसेवांसाठी थोडंसं एक महिना एक्स्ट्रा मिळते असं आपण म्हणू शकतो. आता इथं तुम्ही अप्लाय करताय तर अप्लाय करताना इथं काही कंडिशन त्यांनी दिलेले आहेत. अटी आणि शर्ती जर पूर्ण होत असतील तरच तुम्ही अर्ज करा. पदसंख्या आणि आरक्षणासंदर्भात तरतुदी, सगळ्यात कन्फ्यूज करणारा क्वेश्चन बघा. इथं तुम्हाला दिलेला आहे की भरावयाच्या उपरोक्त संवर्ग ऑब्लिक पदांचा सामाजिक ऑब्लिक समांतर आरक्षणाबाबतचा तपशील कसा आहे, शासनाच्या मागणी पत्रानुसार आहे. तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या आणि आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार, म्हणजे याच्यामध्ये चेंज होऊ शकतो, लक्षात घ्या. पुन्हा आपण भांडू शकत नाही की याच्यामध्ये चेंज का झाला म्हणून, तर शासनाच्या सूचनेनुसार चेंज होऊ शकतो. पदसंख्या आणि आरक्षणामध्ये जर बदल झाला तर त्याचा समावेश मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेमध्ये ऑब्विसली होणारच ना, पूर्व परीक्षेमध्ये होते म्हटल्यानंतर मुख्य परीक्षेमध्ये पण होणार. तसेच याबाबतची घोषणा ऑब्लिक सूचना वेळोवेळी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि प्रसिद्ध करण्यात आलेल्या घोषणा आणि सूचनांच्या आधारे काय केलं जाईल, या परीक्षेमधून भरावयाच्या पदाकरता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय की चेंज होऊ शकतो, बरोबर. काय बघतोय आपण, आरक्षण आणि पदसंख्येशी रिलेटेड. ओके, पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत बघा लक्षात घ्या, शासनाकडून सुधारित अतिरिक्त मागणी पत्र प्राप्त होणारी सगळी पदं पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेतली जातील. जसं मी तुम्हाला बोलले होते की जागा वाढू शकतात. ठीक आहे, ओके.
नेक्स्ट बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रांमध्ये जाहिरातीत नमूद करण्यात नसलेल्या मागास प्रवर्ग तसेच समांतर आरक्षणाकरता पद म्हणजे थोडक्यात काय बघा, एखादा संवर्ग आहे त्या कॅटेगरीचा विद्यार्थी जर म्हणत असेल की बाबा माझ्या कॅटेगरीसाठी जागा नाहीये, तर असा काही विचार करू नका, अप्लाय करा, पदं उपलब्ध होऊ शकतात, होण्याची आणि विद्यमान संख्येमध्ये बदल वाढ होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. आणि सदर बदललेली पदसंख्या काय म्हटलंय बघा, सदर बदललेली पदसंख्या जी आहे ना, एकच मिनिट थांबा बघा, ओके. तर इथं पण पुन्हा तुम्हाला तेच सांगितलं आहे की पदसंख्या अतिरिक्त मागणीद्वारे प्राप्त संवर्गातील पूर्व परीक्षेचा जो निकाल आहे ना, तो निकाल अंतिम करताना विचारात घेतली जाईल, हे मी तुम्हाला आधी पण सांगितलंय. यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये बघा, पद आरक्षित नसल्यामुळे, पदसंख्या कमी असल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी जर तुम्ही अर्ज सादर करत नसाल आणि जर पुन्हा तुम्ही आयोगाकडे तक्रार करत असाल की पुन्हा कशा जागा वाढल्या किंवा पुन्हा कशा आमच्या संवर्गासाठी जागा आल्या, तर ते तिथं ग्राह्य धरलं जाणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या संवर्गासाठी जागा नसतील तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करा. ठीक आहे. विविध सामाजिक प्रवर्ग, महिला, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, अनाथ इत्यादींसाठी सामाजिक आणि समांतर आरक्षण जे आहे ते शासनाकडून वेळोवेळी जारी करण्यात येणाऱ्या आदेशानुसार राहील. प्रत्येक ॲडव्हर्टाईजमध्ये हे सगळं असतं, लक्षात ठेवा. याच्यामध्ये तुम्हाला नॉन क्रिमिलेअरचा एक मुद्दा आहे बघा, शासन निर्णय महिला व बाल विकास. इथं तुम्हाला हे जे काही क्रमांक वगैरे दिलेत हे सगळं सोडून द्या. अराखीव महिलांकरता आरक्षित पदावरील निवडीसाठी अराखीव महिला तसेच सर्व मागास प्रवर्गातील महिलांनी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राची जी अट होती ती काय केलेली आहे, रद्द केलेली आहे. ठीक आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरता आरक्षित पदावरील निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना संबंधित मागास प्रवर्गासाठी व इतर मागास व बहुजन कल्याण विभाग तसेच सामान्य प्रशासन विभागाकडून काय करावं लागेल, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करण्याबाबतच्या तरतुदी लागू राहतील. बघा, कुठं नॉन क्रिमिलेअरची अट रद्द केले आणि कुठं नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करावं लागतं हे तुम्ही इथं थोडंसं केअरफुली बघून घ्या. नेक्स्ट बघा, महिलांसाठी आरक्षित पदांकरता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता काय करायचं आहे, तुमचं जे डोमिसाईल आहे ना त्याच्यावरती नंबर असतो, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी आहात, तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती वगळून इतर सर्व मागास प्रवर्गातील महिलांसाठी नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असल्याबाबतचा स्पष्टपणे दावा करणे आवश्यक आहे, जर तुम्हाला आरक्षित पदांसाठी दावा करायचा असेल तर. ठीक आहे, ओके. विमुक्त जाती, भटक्या जमाती, ब असेल, क असेल, ड असेल या प्रवर्गासाठी आरक्षित असलेली पदे आंतरपरिवर्तनीय असून बघा आरक्षित पदासाठी संबंधित प्रवर्गातील म्हणजे आंतरपरिवर्तनीय म्हणजे काय माहिती का, जर तसा योग्य कॅन्डिडेट नाही मिळाला, ठीक आहे, जर नाही उपलब्ध झाला तर काय होतं, जे शासनाचं धोरण असतं, अद्ययावत शासनाचं धोरण असतं, त्याच्याप्रमाणे उपलब्ध प्रवर्गातील उमेदवाराचा विचार काय केला जातो, गुणवत्तेच्या आधारे केला जातो. ठीक आहे, ओके. अर्ज करताना एखादी जात ऑब्लिक जमात राज्य शासनाकडून आरक्षणासाठी पात्र असल्याचे घोषित केली असल्यासच म्हटलेलं आहे. तसेच सक्षम प्राधिकरणाने प्रदान केलेलं प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर संबंधित जात ऑब्लिक जमातीचे उमेदवार आरक्षणाच्या दाव्यासाठी पात्र असतील. म्हणजे जर शासनानं तुमची जात किंवा जमात आरक्षणासाठी पात्र आहे असं म्हटलंय आणि त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे तरच तुम्ही दावा करू शकता, लक्षात घ्या. समांतर आरक्षणासाठी तुम्हाला इथं दिलेलं आहे की शासनाच्या आदेशानुसार कार्यवाही होईल वगैरे वगैरे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा मुद्दा काय दिलेला आहे बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS. इथं तुम्हाला EWS साठी काय सांगितलेलं आहे, 2021 अन्वये विहित करण्यात आलेले प्रमाणपत्र हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला लागेल. ठीक आहे, ओके. बाकीचे जे पॉइंट्स आहेत ते पॉइंट्स काही एवढे इम्पॉर्टंट नाही आहेत, त्याच्यामुळे ते पॉइंट्स मी स्किप करते. खेळाडू आरक्षणाचा मुद्दा बघा, चला खेळाडू आरक्षण, इथं तुम्हाला जर खेळाडू आरक्षणाचा मुद्दा जर बघितला तर काय केलेलं आहे, वयोमर्यादेमध्ये जे सवलत आहे ना, प्रावीण्यप्राप्त खेळाडू आरक्षणासंदर्भात तसेच वयोमर्यादेतील सवलती संदर्भात कार्यवाही करण्यात येईल. आणि इथं जर आरक्षणाचा दावा करत असेल तो कॅन्डिडेट तर उमेदवारांच्या बाबतीत क्रीडाविषयक विहित अर्हता धारण करीत असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणपत्रित केलेले पात्र खेळाचे प्रावीण्य प्रमाणपत्र पूर्व परीक्षेस अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकाचे किंवा त्यापूर्वीचे. बघा तुम्ही अर्ज सादर करताय बरोबर 5 जानेवारी च्या आसपास तुम्ही अर्ज सादर करताय, ठीक आहे, ओके.
ओके, बघा, तर सादर करण्याच्या अंतिम दिनांकाचं किंवा त्याच्यापूर्वीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे दिव्यांग आरक्षण. बघा, आता इथं बरेच पॉइंट्स आहेत की तुम्ही जर एकापेक्षा जास्त खेळामध्ये असाल तर काय होईल, जर तुम्ही एकापेक्षा जास्त खेळामध्ये असाल तर एका वेळेस सर्व खेळांची प्रमाणपत्र सादर तुम्हाला इथं करावे लागतील. ठीक आहे, बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. ओके, दिव्यांग आरक्षण पण असंच तुम्हाला इथं दिलेलं आहे, याच्यामध्ये जास्त काही खोलात जायची आपल्याला गरज नाही. बघा, नेक्स्ट तुम्हाला इथं दिव्यांग उमेदवार अनाथ आरक्षण वगैरे हे तुम्ही बघू शकता. फक्त इम्पॉर्टंट पॉइंट मी इथं घेते. चला बघा, पात्रता बघून घ्या. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. किमान अमागास, मागासवर्गीय, अराखीव, खुला, मागासवर्गीय, अनाथ 43, प्रावीण्यप्राप्त खेळाडू खुला 43, मागासवर्गीय 43, माजी सैनिक आणीबाणी अल्पसेवा 43 आणि दिव्यांग 45. म्हणजे दिव्यांगांसाठी एज लिमिटेशन जास्त आहे. इथं तुम्हाला डेट दिलेली आहे 1 एप्रिल 2024. ठीक आहे, हे फक्त लक्षात ठेवा. म्हणजे एज बाबतच विद्यार्थ्यांचे फार जास्त क्वेश्चन असतात. इथं तुम्हाला अगेन इम्पॉर्टंट पॉइंट तो म्हणजे <coughs> तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे, शैक्षणिक अर्हता आहे. बघा, राज्यसेवा परीक्षा इथं तुम्हाला प्रत्येक पोस्टसाठी दिलेलं आहे की तुम्ही सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त सेवा, बघा इथे काय म्हटलंय, खाली नमूद संवर्ग वगळून इतर संवर्गासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने समतुल्य मान्य केलेली पदवी चालते. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, काही विद्यार्थी ओपन युनिव्हर्सिटीतून वगैरे ग्रॅज्युएशन कंप्लीट करतात, तर तुम्ही अप्लाय करू शकता का? करू शकता. फक्त हे जे संवर्ग आहेत, फॉर एक्झाम्पल तुम्हाला सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखासेवा गट अ साठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, बरोबर. तर इथं तुम्हाला काय केलेलं पाहिजे, वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे, बरोबर, किंवा Institute of Chartered Accountants of India यांनी संधी लेखापालाची अंतिम परीक्षा उत्तीर्ण झालेलं पाहिजे, किंवा इथं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं वाणिज्य शाखेची पदवी तुमच्याकडे पाहिजे, बरोबर. उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ जर तुम्ही बघत असाल तर संविधानिक विद्यापीठाची इथं तुम्हाला अभियांत्रिकीमधील किंवा काय म्हटलेलं आहे विज्ञान शाखातील विद्यापीठाची पदवी तुम्हाला इथं पाहिजे. Okay, clear. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र वनसेवा. आता इथं जर आपण बघितलं महाराष्ट्र वनसेवा, तर या संवर्गासाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर इथं तुम्हाला सहाय्यक वन संरक्षण पदासाठी काय करावं लागेल, कमीत कमी एका विषयाची तुमच्याकडे पदवी पाहिजे. म्हणजे वनस्पतीशास्त्र असेल, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या. ओके, पशुसंवर्धन व पशुवैद्यकशास्त्र किंवा कृषी अभियांत्रिकी यातील स्नातक पदवी तर पाहिजे. Okay, clear. वनक्षेत्रपाल पद, वनक्षेत्रपाल पदासाठी जर तुम्ही बघत असाल, अगेन इथं तुम्हाला दिलेलं आहे की कोणकोणते विषय आहेत, एवढे सगळे विषय दिलेले आहेत. या विषयापैकी कोणत्याही विषयातील जर विज्ञान शाखेची पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. विज्ञान शाखेव्यतिरिक्त गणित विषयासह इतर शाखेमध्ये जर तुम्ही पदवीधारक असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, लक्षात ठेवा. चौथा मुद्दा बघा, इथं तुम्हाला दिलेला आहे की इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी, संगणक विज्ञान, तंत्रज्ञान अशी अर्हता धारण करणारे उमेदवार वनक्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहतील, लक्षात ठेवा. असे जर पॉइंट्स जर आपण नाही बघितले तर काय होतं माहिती का, आपल्याकडे म्हणजे आपण क्वालिफिकेशन असून पण आपण अप्लाय करत नाही आपल्याला अपुऱ्या माहितीमुळे. ठीक आहे, ओके, चला. त्याच्यानंतर आहे स्थापत्य अभियांत्रिकी सेवा. बघा, त्या त्या BE BTech असेल हे लोक इथं अप्लाय करू शकतात. मग आपण इथं काय दिलंय तुम्हाला बघा, इथं तुम्हाला दिलेलं आहे की मराठी भाषेचं ज्ञान मात्र तुम्हाला इथं आवश्यक आहे. ओके, तुम्हाला मराठी भाषा आली पाहिजे. ठीक आहे, बाकी तुम्हाला अपीअरन्समध्ये असाल वगैरे असे मुद्दे इथं दिलेले आहेत, जास्त काही इम्पॉर्टंट नाही आहेत, फक्त क्वालिफिकेशन बघून घ्या कुठं काय क्वालिफिकेशन लागत आहे. निवड प्रक्रिया, संयुक्त परीक्षेचे गुण वगैरे तुम्हाला इथं दिलेले आहेत. सहाय्यक वन संरक्षण आणि वनक्षेत्रपाल इथं मात्र तुम्हाला थोडंसं फिजिकल क्रायटेरिया जो आहे ना तो फिजिकल क्रायटेरिया तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. बघूया आपण फिजिकल क्रायटेरिया काय आहे तो. बघा, शारीरिक मोजमाप तुम्हाला म्हटलेलं आहे इथं, जसं आपण PSI ला बघतो की नाही तशा पद्धतीनं. तर इथं तुम्हाला उंची दिलेली आहे. बघा, हे उंची वगैरे तुमची बसत नसेल तर अजिबात अप्लाय करू नका. ठीक आहे, ओके. अनुसूचित जमाती व्यतिरिक्त अन्य उमेदवार दिलेला आहे, महिलांकरता पण उंची दिलेली आहे. बसत नसेल तर अप्लाय करू नका, काहीच उपयोग होत नाही. ठीक आहे, दृष्टी दिलेली आहे तेही तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर इथं तुम्हाला डिस्टन्स तुम्ही किती किलोमीटर चालू शकता तेही तुम्हाला दिलेलं आहे. हे सगळं जर तुमचं असेल त्याच्यासाठी तुम्ही पात्र ठरत असाल तरच अप्लाय करा. ओके, निवड प्रक्रिया तुम्हाला दिलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहीत असते निवड प्रक्रिया, किती मार्काचे पेपर असतात, संयुक्त पूर्व परीक्षेचे गुण, मुख्य परीक्षेचे गुण वगैरे वगैरे. ठीक आहे, ओके, चला तर अशा पद्धतीनं ही आपली ॲडव्हर्टाईज आहे.
चला, आता याच्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र वगैरे, जिल्हा निवड केंद्र, परीक्षा शुल्काचा भरणा वगैरे वगैरे हे सगळे मायनर पॉईंट आहेत, हे तुम्ही बघून घेऊ शकता. मुख्यतः तुमचं क्वालिफिकेशन आणि काय म्हणू शकतो आपण, स्पेसिफिक एखाद्या पोस्टसाठी जर डिग्री गरजेची असेल तर ते व्यवस्थित पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. चला तर Ksagar Career Academy तुम्ही राज्यसेवेची तुमची जर्नी स्टार्ट करा. बॅचेस स्टार्ट झालेले आहेत, 4 महिने तुमच्या हातात आहेत. केसागर पब्लिकेशनचा जो ठोकळा आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी, जसं मी तुम्हाला आता सेशनमध्ये दाखवला होता, पुस्तक मागवताना काही अडचण आली तर नक्की मेसेज करा. काहीही डाऊट असतील अभ्यासासंदर्भात तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये किंवा पर्सनली विचारू शकता. भेटूया आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. Good day, take care.